आणि बाई जेव्हा रात्रीचे वाजले आठ, मला बसायला दिला ग पाट आणि मी बघत बसले वाट.
बघा, ह्या मुलाला लग्न करायचं तर आईचा कशा मस्का लावतोय, आईला मस्का लावतोय.
ए आई,
काय रे जाईल मेल्या, घंटा झाला आई आई करू राहिला.
बघा त्याची मम्मी काय बोलते त्याला.
अगं एकच आवाज द्याला ना माय.
लाव काढितोय तोंडाला कर्जाळे एकदाचा. काय म्हणणं आहे बोल, शिलक लवकर.
अगं मी म्हणत होतो मला दोनाचे चार हात करायचे.
काऊन भाऊ, दोन हातावर काय भागाना काय तो?
अगं साऱ्या गावाचं म्हणणं आलं कवर दोन हातावर राहतो बाबा, दोनाचे चार करून घे, नंतर पुरी भेटत नाही.
त्याचे पप्पा पण काय काय बोलतात बघा त्याला.
आता आपणच त्याचा मान ठेवला पाहिजे ना.
या बाया, एवढे आईनीचे झाले काही लोक लगे. द्या म्हणा मग भलीबुरी पाहून द्या म्हणा गुतून.
अगं ते कसं पाहून देतील, मायबापाचं काम आहे ते, मायबापाला करावं लागतं ते सगळं.
आता भाऊ जाय ना मग तोय बापा पुढं, मायापाशी काय मड पुरलाय तो आवाला.
अगं तू बोलशील तर आई रे ना गोष्ट.
केळ घे केळ, केळ, अरे केळ खायचंय मला केळ. दी भाऊ याला केळ. पार केळावानी बिलबिल झाला तरी बारा महिन्याचा केळाचा जोर जाय ना याचा. जाईल मेला गेला बाई. ते काट्या पा काय म्हणून राहिलं नाही तर घेणे का बुक्की जीवतोय वाला मी.
तुम्हाला नंतर पाहते हो, तू बोले चाट घ्या. अगं मी म्हणत होतो हुस्न ये जाने जहा वो सबसे हसी वो सबसे जवा.
सौंदर्य साबुन निरमा, खुश करो खुश रहो. गुड नाईट अलाउड किंग मैनी पोको पॅन्ट्स, अच्छी नीनी लाय मैनी पोको पॅन्ट्स एक्स्ट्रा डॉट.
करता थोबाड बंद का घालू तुमच्या टीव्हीत काही. दोन चार दिवस शिल्लक जागायची इच्छा दिसताना वाटतं तुमची. आणि तू जरा सोयीने सांग नाही कोणाच्या नादी लागला, कोणती घोबड आहे तिथं. तुला कसं काय कळलं आई ती घोबड आहे म्हणून? आप- म्हणजे अं, मला काय म्हणायचंय म्हणून.
अर्जुन खोड येते. <laughs> इथून पुढच्या दोन महिन्यात तो लग्न होईल.
हा
आधी याच्या तेराव्याची बुंदीन मग तो लग्नाची गुलाबजामुन.
हा.
तू जाय आता. काय म्हण नाही तो जाईल मेल्या. हं? लावली साड्या कावाची बडबड. आय यार जाऊ जाऊ नको, दोन मिनिटं थांब. आय यार थांब ना. आय मला बी बुंदी खायची काय लागणार. काय काही नाही म्हणलं ना मी.